तर हाय हॅलो मंडळी, कशात? I hope छानच असाल. तर आज तुमच्यासोबत जी धाकले पंढरी किंवा धाकले विठोबा जे आहेत तर ते आपले आहेत खोपोलीला. तर खोपोली आणि पेणचा जो रस्ता आहे तर त्या रस्त्याच्या कडेलाच ही जी यात्रा आहे तर ती यात्रा भरली जाते. आणि या ठिकाणी जे आहे तर सुक्या मासळीचा जो बाजार आहे तर तो खूप मोठ्या प्रमाणात भरला जातो. तर इथे बघा, मी तुम्हाला जो रस्ता आहे तर तो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे थोडासा. आणि इथे तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात जे आहे तर ती मासळी पोतेच्या पोते भरून या ठिकाणी आणली जाते आणि विकली जाते. तर ही जी आहे तर ती ही खूप दिवसापासूनची परंपरा. आणि इथे वरती जे आहे तर ते आहे विठोबांचं मंदिर. तर ही यात्रा कधी भरते तर आपली कार्तिकीची जी एकादशी आहे तर त्याच्या आधी ही यात्रा भरली जाते. आणि ही यात्रा जी आहे तर ती कंटिन्यू पंधरा दिवस असते. तर इथे खूप मोठ्या प्रमाणात जी आहे तर ती मासळी विकली जाते आणि खरेदी करण्यासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात जी आहे तर ती गर्दी असते. तर तुम्हाला ज्या प्रकारची मासळी हवी असते म्हणजे सुक्या मासळीमध्ये तुम्हाला जी ही कोणती मासळी हवी असते तर इथे तुम्हाला ती इझिली भेटून जाते आणि होलसेल रेट बऱ्याच ठिकाणी लावला जातो. काही काही माणसं तर वर्षभर पुरण इतकी जी मासळी आहे तर ती या ठिकाणून खरेदी करतात, कारण कोणतीही गोष्ट जर होलसेल भावात घेतली तर आपल्याला सुद्धा घ्यायला परवडते असं देखील आहे. तर इथे तुम्ही बोंबील जे आहे तर त्याचे प्रकार किंवा त्याची व्हरायटी खूप सारी बघू शकता. आणि अशा पद्धतीचे जे आपल्या गावाकडे यात्रा भरतात तर तशाच पद्धतीचे हे जे काही बाकीचे स्टॉल आहेत तर ते तुम्हाला मोठ्या प्रमाणात इथे देखील बघायला भेटतील. आणि कोणतेही वस्तू, ड्रेस, चपला किंवा शॉपिंग, लहान मुलांचे भांडे कुंडे, घरातल्या आपल्या ज्या काही लागणाऱ्या वस्तू बारीक मोठ्या छोट्या ज्या आहेत तर त्या बऱ्याचशा प्रमाणात तुम्हाला तिथं बघायला भेटतात किंवा अवेलेबल असतात. तुम्ही जर गेला नसाल तर ह्या बाजारात तुम्ही एकदा आवर्जून जा. तर हा जो आहे तर तो लोणावळ्याच्या थोडासा खाली खोपोली आणि पनवेलचा जो रोड आहे किंवा रस्ता तर त्या रस्त्याच्या शेजारीच भरला जातो आणि खूप मोठा भरला जातो. वर्षातून एकदाच भरणारा हा मासळी जो बाजार आहे तर तो भरला जातो. खूप मोठा म्हणायला देखील काही हरकत नाही. महाराष्ट्रातला खूप मोठा सुक्की मासळीचा जर बाजार असेल तर हाच असं म्हणायला देखील काही हरकत नाही. आणि इथे तुम्ही बाकीचे स्टॉल वगैरे बघू शकता. तर नॉर्मली आम्ही गेलो होतो सकाळी आणि सकाळी अराऊंड नऊ ते दहा वाजता जे आहे तर ते गेलो होतो, तर त्यामुळे या ठिकाणी जास्त गर्दी नव्हती. संध्याकाळी आणि दुपारच्या इव्हिनिंगच्या टायमाला जर तुम्ही गेले तर इथं फिरायलासुद्धा जागा नसते, इतक्या मोठ्या प्रमाणात जे आहे तर इथे गर्दी असते. तरी बऱ्यापैकी सकाळ होती तरी बऱ्यापैकी सगळी दुकानं जी आहे तर ती ओपन झालेली आणि बरीचशी जी गर्दी आहे तर ती इथे होती. तर इथे बघा सामान वगैरे किंवा जे यात्रेत नॉर्मली जे असतं तर ते सगळंच असतं, पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे विकलं जातं किंवा असतं तर ती सुकी मासळी. तर प्रत्येक याचे पार्टी जे आहे तर ते वेगवेगळ्या ठिकाणी करतात किंवा होतात आणि पाळणे वगैरे सुद्धा खूप सारे असतात या ठिकाणी. तर इथे बघू शकता काही बंद आहेत किंवा काही चालू आहेत, काही अजून दुकानच लावतात ते, कारण अराउंड सकाळी नऊ दहा वाजता तिथे पोचलो होतो त्यासाठी. तर इथे बघा पाळणे वगैरे, होडी, खूप मोठ्या अशा जे पाळणे तर ते सुद्धा आहेत. तर या ठिकाणी जायला संध्याकाळी खूप छान वाटतं आणि मज्जासुद्धा वाटते की जेणेकरून जी लगबग आहे किंवा लाईटिंग वगैरे ती आपल्याला यात्रेसारखीच वाटते. तर त्यामुळे सो तुम्हाला माझा हा व्लॉग बघायला कसा वाटतोय, तुम्ही कधी गेलात की नाही या बाजारात, तर मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चॅनल नवीन असाल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर इथे बघा जे आहेत व्यापारी, तर त्यांच्या ज्या गाड्या आहेत तर त्या गाड्यांमधून हा असा जो माल आहे तर तो बराचसा अजून उतरत होता आणि काहींनी दुकानंसुद्धा लावलेली होती. तर काही दुकानं लाव दुकानं न लावता असे गाडे वगैरे आणून तिथेच जर त्यांच्या टोपल्या वगैरे आहेत तर त्या तशाच देत असतात. कारण जे आपल्याकडचे जे मासळीवाले आहेत तर ते बऱ्यापैकी सुके जे मासळी आहेत तर ते यांच्याकडूनच घेतात आणि जे व्यापारी लोक असतात छोटेवाले तर ते बऱ्याच वेळा यांच्याकडून डायरेक्ट घेत असतात. तर इथे बघा पप्पा जे आहेत तर त्यांनी बोंबील जे आहे तर ते ठरवून घेतले होते. तर दुकानात जो होता तर बऱ्यापैकी तो खूप सारा रेट होता आणि अशा पद्धतीने जर तुम्ही बंच किंवा एकदाच जर सगळे मासळी घेतले तर ते घ्यायलासुद्धा परवडतात. तर इथे तुम्ही बघू शकता हे सुके मासळी इतक्या साऱ्या प्रकारचे होते की आपण काही जे आहे तर ते पाहिलेसुद्धा नसतील इतक्या प्रकारचे जे आहेत तर तिथे मासळी असतात. कारण मी सुद्धा गेले होते तर मी पहिल्यांदाच जे आहे काही नवीन प्रकार तर ते पहिल्यांदाच बघितले होते. तर इथे बघा ह्या मावशी आहेत तर त्यासुद्धा हा जो आहे तर तो बांगडा जो आहे तर तो करून ठेवलेला आहे, मीठ आणि थोडीशी हळद दिसते त्याला, ती लावून ठेवलेली आहे त्यांनी. आणि इथे बघा हा जो आहे तर हा सुद्धा मासाच आहे सुकवलेला. तर अशा पद्धतीने जो आहे तर तो सगळा बाजार फिरल्यानंतर बाकीची जी खरेदी आहे तर ती खरेदी केली होती चालू. तर हा बघा इथे जो खारा मासा असतो तर तो सुकट आणि इथे परत आहे तो बांगडा. आणि हा तर काय सांगता येत नाही, जेवढे मला तरी माहिती आहे किंवा बघितलेत खाल्लेत तितक्याच माशांची नावे बऱ्यापैकी माहिती आहे. तर हे बघा हे जे आहे तर ते आपण जे झिंगा बोलतो तर त्याचे ह्या खूप साऱ्या व्हरायटी आहेत, म्हणजेच की टायगर प्रॉन्स, प्रॉन्स, झिंगा, ही सुकट अशा पद्धतीचे आहे जे आहेत तर तिथे ते तुम्हाला बघायला भेटतील. किंवा सोडे वगैरे, सोड्यामध्ये सुद्धा खूप दोन तीन प्रकार होते तर ते सुद्धा आपल्याला तिथे पाहायला भेटतील. तर वाखट अशा पद्धतीचे जे आहे तर ते सगळे तिथे करून ठेवलेले होते. तर इथे फायनली जी आहे तर ती मम्मीची चालली होती खरेदी. तर अशा पद्धतीने ती जी आहे तर तीच माप काढून तीच भरून घेत होती.
आणि तोपर्यंत म्हटलं तुम्हाला बाकीची जी मासळी आहे तर ती दाखवावा. तर इथे बघा आजी जी आहे तर आजीला गावाला लागत असते आमच्या वाखट, तर तिला ते घेण्याचं काम जे आहे तर ते चालू होतं. तर अशा पद्धतीने खूप छान असे डेकोरेटिव्ह करून त्यांचे जे बांगडे आहेत तर ते त्यांनी तिथे ठेवलेले होते अशा पद्धतीने. तर बघा हे खूप दिवस टिकावा, त्यांना किडे वगैरे किंवा काय लागू नये यासाठी त्यांनी मीठ लावून ठेवलेलं होतं. तर हे बोंबील खूप छान असे हे बोंबील होते, पण थोडंसं जे ओले आहेत तर तशाच पद्धतीची ह्यावेळेस जरा मासळी होती की थोडीशी अशी ओलसर, तर घरी आणल्यानंतर ते आपल्याला सुकवावे लागतात. तर बऱ्यापैकी बघा इथे जे आहे तर ते खूप सारे सुकटचे प्रकार होते, तुम्हाला ज्या पद्धतीची हवी आहे त्या पद्धतीची. आणि मासळीसुद्धा खूप छान अशी. तर इथे पापलेट आहे बघा सुकवलेला, बांगडा आणि हा खारा मासा, हा खूप मोठ्या प्रमाणात खाल्ला जातो खारा मासा. बांगड्याचेच खूप सारे प्रकार इथे तुम्हाला बघायला भेटतील. तर प्रत्येक मासळीवाल्याकडे जे आहे तर ते वेगवेगळ्या प्रकारचे मासळी होते. तर इथे बोंबील आणि हे छोटे मोठे सुकटसुद्धा तशीच होती, छोटी मोठी बारीक लाल पांढरी अशा पद्धतीची जी आहे तर ती सुकट तुम्हाला सुद्धा बघायला भेटेल इथे. सो हा व्लॉग बघायला तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि कधी गेला नसाल तर आवर्जून ह्या बाजारात तुम्ही एकदा नक्की जाऊन बघा, खास करून जे नॉनव्हेज लवर आहेत तर त्यांच्यासाठी, तर त्यांनी एकदा नक्कीच जाऊन बघा. तर इथे बघा हा कोणता मासा आहे, बांगडा मासाचा आहे हा पण. सो बराचसा बाजार फिरल्यानंतर फायनली जी शॉपिंग होती तर ती झाली होती चालू. तर म्हटलं की आता नाही का, तर अशा पद्धतीने जो आहे तर तो सगळा बाजार करून झाल्यानंतर फायनली घ्यायचं ठरलं आणि घेतल्यानंतर मग बॅगा वगैरे भरल्या आणि फायनली निघालो घरी. सो आजचा व्लॉग कसा वाटला, भेटूया चला पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.